नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सरळ सेवेची परमनंट पदांची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये गट ड संवर्गातील 546 पदे भरली जात आहेत आणि गट क संवर्गामध्ये 241 पदे भरली जात आहेत. अशी एकूण 700 प्लस पदांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये विविध पदं आहेत. जसं की गट ड मध्ये जर आपण बघितलं तर मजूरचं पद आहे, इयत्ता चौथी उत्तीर्ण व संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतरचं पद आहे पहारेकरी, यासाठी इयत्ता 7वी उत्तीर्ण व सुदृढ प्रकृती आवश्यक, माजी सैनिकास प्राधान्य अशा पद्धतीची पात्रता मागितलेली आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही पहारेकरी या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर शिपाईचं पद आहे, यासाठी 10वी उत्तीर्ण जर तुम्ही असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी परीक्षेचं स्वरूप, परीक्षा पद्धत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मराठी 50 गुण, इंग्रजी 50 गुण, सामान्य ज्ञान 50 गुण, बौद्धिक चाचणी 50 गुण, एकूण 200 गुणांची 100 प्रश्नांची परीक्षा, 2 तास वेळ असणार आहे. या पदासाठी परीक्षा घेतली जाणार आहे. तर अशाच पद्धतीची इतरही पदं आहेत. यासाठी नेमकं आता कोण अर्ज करू शकणार आहे, नेमकी ही पदं जी आहेत ती कशासाठी आहेत बद्दलची संपूर्ण माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुमचे सर्व मुद्दे या ठिकाणी क्लिअर होतील. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंट बद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. सदर PDF जर तुम्हाला पुन्हा एकदा वाचायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा PDF देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून हा सदर PDF पुन्हा एकदा वाचायचा असल्यास वाचून घेऊ शकता. त्यासोबत आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोन व्हॉट्सअप चॅनलचे लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. त्यानंतरचं पद आहे प्रयोगशाळा सेवक, यासाठी 10वी उत्तीर्ण मागितलेला आहे आणि या पदासाठी देखील परीक्षा घेतली जाणार आहे. परीक्षेचं स्वरूप या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे सुरक्षा रक्षक, यासाठी 7वी उत्तीर्ण व सुदृढ प्रकृती आवश्यक, माजी सैनिकास प्राधान्य दिले जाणार आहे. या पदासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा लेखी घेतली जाणार नाही. 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेऊन एकत्रित गुणांच्या आधारे निवड करण्यात येणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे माळी, या पदासाठी कृषी विद्यापीठ मान्यताप्राप्त संस्थेचा 1 वर्ष कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण आवश्यक आहे. माळी पदविका प्रमाणपत्र उत्तीर्ण, यासाठी शासन निर्णयानुसार लेखी परीक्षा नाही, मात्र 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेऊन एकत्रित गुणांच्या आधारे निवड करण्यात येणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे गवंडी, या पदासाठी शासन मान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे संबंधित व्यवसायाचे प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण म्हणजेच ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि यासाठी कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा नाहीये. केवळ 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेऊन एकत्रित गुणांच्या आधारे निवड करण्यात येणार आहे. त्यानंतर गणक या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वी उत्तीर्ण, त्यासोबत कृषी विद्यापीठ मान्यताप्राप्त संस्थेचा कृषी पदविका प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदासाठी देखील 200 मार्कांची परीक्षा लेखी घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे प्रयोगशाळा परिचर. या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदासाठी देखील 200 मार्कांची परीक्षा घेतली जाणार आहे. तर अशा पद्धतीची ही गट ड मधील पदांबद्दलची माहिती होती. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कार्यालय कुलसचिव महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. गट ड संवर्गातील पदांबद्दलची माहिती आपण पाहिलेलीच आहे. ही जाहिरात 31 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी करिता ज्या प्रकल्पग्रस्तांनी प्रत्यक्षात संबंधित प्रकल्पाकरिता जमिनी दिलेल्या आहेत अशा प्रकल्पग्रस्तांकरिता राज्यातील कृषी विद्यापीठातील गट क व ड संवर्गातील एकूण भरावयाच्या पदांपैकी 50% रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यास एक विशेष बाब म्हणून संदर्भीय शासन निर्णयान्वये परवानगी देण्यात आलेली आहे. आणि या भरतीची पात्र उमेदवारांकडून 30 जानेवारी 2024 पर्यंत अर्ज मागविण्यात येत आहे. त्याची अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 30 जानेवारी 2025. तर आता याच जाहिरातीसाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर अर्ज जे आहेत ते ऑफलाईन पद्धतीने सादर करायचे आहेत, ऑनलाईन पद्धतीने सादर करायचे नाहीये. तर आता वरे दिलेल्या माहितीप्रमाणे तुम्हाला एक गोष्ट कळालेलं असेल की परीक्षा कोणासाठी आहे. याची जी परीक्षा आहे ती सरळ सेवेप्रमाणेच तुमची घेतली जाणार आहे. याचा सिलेबस जो आहे तो बाकी इतर परीक्षांप्रमाणेच असणार आहे. तर आता या जाहिरातीसाठी एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासाठी सांगू इच्छितो की या जाहिरातीमध्ये एक 20 नंबरचा मुद्दा असा आहे, सदर जाहिरात फक्त महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कार्यक्षेत्रातील प्रकल्पग्रस्त उमेदवारांकरिता विद्यापीठ प्रकल्पग्रस्त प्रसिद्ध करण्यात येत असल्यामुळे इतर कोणत्याही प्रकल्पातील प्रकल्प बाधित उमेदवारांनी अर्ज सादर करू नयेत. असे अर्ज प्राप्त झाल्यास ते विचारात न घेता अपात्र ठरवण्यात येतील. तर बघा मित्रांनो, ही जी पदभरती आहे ती केवळ फक्त आणि फक्त प्रकल्पग्रस्त उमेदवारांकरिता आहे. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याची जमीन rahuri krishi vidyapeeth कार्यक्षेत्रातील प्रकल्पग्रस्तामध्ये जर ती जमीन गेलेली असेल तर त्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. जर समजा तुम्ही प्रकल्पग्रस्त आहात पण राहुरी या कार्यक्षेत्रामध्ये तुमची जमीन गेलेली नाही पण इतर ठिकाणी तुमची जमीन गेलेली आहे तर देखील तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकत नाही. तर या जाहिरातीमधील जे मुद्दे आहेत ते व्यवस्थित तुम्ही पुन्हा एकदा वाचून घ्यायचे आणि मगच अर्ज करायचा आहे. आता या पदासाठी म्हणजेच या जाहिरातीसाठी किती फीस आकारली जाणार आहे त्याची माहिती बघा. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्ग आर्थिक दुर्बल घटक अनाथ या उमेदवारासाठी 900 रुपये फीस आकारल्या जात आहे. तर आता याआधी आपण गट ड संवर्गातील जी पदे आहेत त्यासाठी लागणारी पात्रता आहे त्याबद्दल आपण माहिती पाहिली. आता गट क संवर्गातील एकूण पदे आहेत 241 आणि यामध्ये सामाजिक समांतर आरक्षणानुसार जागेच्या विवरणाचा तक्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पहिल्या पदाचं नाव आहे वरिष्ठ लिपिक सिनियर क्लर्क, यासाठी एकूण जागा आहेत 21 आणि गट ड मधील जर माहिती आपण पाहिली तर एकूण 546 जागा आहेत आणि पहिल्या पदाचं नाव आहे प्रयोगशाळा परिचर. या पदासाठी एकूण जागा आहेत 7. या पदासाठी देखील सामाजिक समांतर आरक्षणानुसार अशा पद्धतीने माहितीचा तक्ता देण्यात आलेला आहे. हा सर्वच पदांसाठी आहे. तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे त्या पदासाठीची माहिती तुम्ही व्यवस्थित चेक करायची आहे आणि त्यानंतरच तुम्ही अर्ज करायचा आहे. तर आता आपण डायरेक्टली गट क मधील शैक्षणिक पात्रता पाहूया पदांसाठी देण्यात आलेली आहे ती. आणि या ज्या पदांची माहिती देण्यात आली आहे गट क मधील ती ग्रुप सी ची पदे आहेत. संगणक चालक या पदासाठी संगणकशास्त्र किंवा माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन किंवा इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी या विषयातील किमान पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदासाठी 200 मार्कांची तुमची परीक्षा घेण्यात येणार आहे. विषय या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्यासोबतच 2 तासाची परीक्षा तुमची घेतली जाणार आहे. पुढचं पद आहे कृषी यंत्र चालक. यासाठी 10वी उत्तीर्ण, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील मेकॅनिक ट्रॅक्टर प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजेच ITI मधील ट्रॅक्टर मेकॅनिक हा कोर्स पूर्ण केलेला असणं आवश्यक आहे. विभागीय परिवहन अधिकारी यांच्याकडील ट्रॅक्टर चालवण्याचा परवाना आवश्यक आहे. 1 वर्षांचे NCVT व्यवसायाचे प्रमाणपत्र देखील असणे आवश्यक आहे. यासाठी देखील परीक्षेचे स्वरूप, परीक्षा पद्धत या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतरचं पुढचं पद आहे वाहन चालक. या पदासाठी 10वी उत्तीर्ण, हलके वाहन किंवा जड वाहन चालवण्याचा परवाना आवश्यक, बस चालवण्याकरिता बॅच नंबर आवश्यक आहे. तर आता या पदासाठी देखील लेखी परीक्षा होणार आहे. त्यासोबत सदर पदासाठी व्यावसायिक चाचणी घेतली जाणार आहे, म्हणजेच ड्रायव्हिंग टेस्ट घेतली जाऊ शकते. त्यानंतरचं पुढचं पद आहे वीज तंत्री. यासाठी 10वी उत्तीर्ण, वीज तंत्री ITI trade घेऊन उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. 1 वर्षाचे NCVT प्रमाणपत्र आवश्यक आहे. लेखी परीक्षा या पदासाठी घेतली जाणार आहे. त्याच्यानंतरचं पद आहे जुळणीकार. या पदासाठी 10वी उत्तीर्ण, ITI मधील डेस्कटॉप पब्लिशिंग ऑपरेटर म्हणजे DTP प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, 1 वर्षाचे NCVT व्यवसायाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. लेखी परीक्षा सदर पदासाठी घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे मिस्त्री म्हणजे स्थापत्य सिव्हिल काम. यासाठी 10वी उत्तीर्ण, त्यासोबत ITI गवंडी ट्रेड उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 1 वर्षाचा NCVT प्रमाणपत्र आवश्यक आहे. यासाठी देखील लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे नळ कारागीर. यासाठी देखील ITI लागणार आहे. लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे सहाय्यक सुरक्षा अधिकारी. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी लागणार आहे आणि सुरक्षा विषयक कामकाजाचे 3 वर्षाचा शासन मान्य संस्थेतील कामाचा अनुभव देखील मागितलेला आहे. लेखी परीक्षा यासाठी देखील होणार आहे आणि शारीरिक चाचणी देखील घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे छायाचित्रकार. यासाठी ITI लागणार आहे आणि लेखी परीक्षा सदर पदासाठी घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे मिश्र पशुवैद्यकीय. यासाठी पशुवैद्यकीय शाखेची पदवी उत्तीर्ण पाहिजे, BVSc and AH किंवा भारतीय औषध निर्माण संस्था महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त संस्थेचे औषध निर्माण शाखेमधील पदविका उत्तीर्ण पाहिजे. यासाठी लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे तारतंत्री वायरमन. यासाठी ITI wireman उत्तीर्ण आवश्यक आहे. लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे दृकश्राव्य चालक यासाठी ITI लागणार आहे, लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर ओतारी या पदासाठी 10वी उत्तीर्ण, ITI आणि लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतरचा पुढचं पद आहे जोडारी म्हणजेच फिटर. या पदासाठी देखील 10वी उत्तीर्ण प्लस ITI fitter उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 1 वर्षाचं व्यवसायाचे प्रमाणपत्र NCVTचं पाहिजे, लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे प्रेक्षक यांत्रिक. यासाठी 10वी उत्तीर्ण, ITI मधील मेकॅनिक ॲग्रिकल्चर मशिनरी प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. तांत्रिक सहाय्यक या पदासाठी अभियांत्रिकीमधील यांत्रिकी म्हणजेच मेकॅनिकल शाखेची किमान पदविका किंवा पदवी परीक्षा प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे वरिष्ठ यांत्रिकी. यासाठी 10वी उत्तीर्ण plus mechanic machine tool maintenance ITI मधील ट्रेड उत्तीर्ण पाहिजे, लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर अनुरेखक या पदासाठी 10वी उत्तीर्ण प्लस ITI मधील draftsman mechanical, draftsman civil, architectural draftsman, surveyor किमान परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 200 मार्कांची परीक्षा लेखी घेतली जाणार आहे. त्यानंतर आरेखक यासाठी 10वी उत्तीर्ण, ITI मधील draftsman mechanical, draftsman civil, architectural draftsman किमान परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी देखील लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे सहाय्यक संगणक. यासाठी संगणक अभियांत्रिकी किंवा माहिती तंत्रज्ञान किंवा इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी किंवा इलेक्ट्रिकल्स अभियांत्रिकी, BCA bachelor of computer application, BCS bachelor of computer science पदवी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे किंवा वरील अभियांत्रिकी विषयातील किमान पदविका उत्तीर्ण पाहिजे. यासाठी 200 मार्कांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक. यासाठी संबंधित शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. संबंधित विषयातील प्रश्न 120 आणि मराठी, इंग्रजी सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी यावर 80 अशी एकूण 200 गुणांची तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. एकूण 100 प्रश्न असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे पशुधन पर्यवेक्षक. यासाठी पशुधन पर्यवेक्षक किमान पदविका परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. यासाठी देखील लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे कृषी सहाय्यक. या पदासाठी देखील कृषी किंवा उद्यानविद्या किंवा वनशास्त्र किंवा कृषी तंत्रज्ञान किंवा कृषी अभियांत्रिकी किंवा कृषी गृहविज्ञान, मत्स्यविज्ञान व जैव तंत्रज्ञान किंवा अन्न तंत्रज्ञान किंवा कृषी व्यवसाय व्यवस्थापन या विषयातील किमान पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा शासनमान्य संस्था किंवा कृषी विद्यापीठाकडील कृषी पदविका किंवा कृषी तंत्र पदविका परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी देखील लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर निर्गमन सहाय्यक ग्रंथालय या पदासाठी 10वी परीक्षा उत्तीर्ण, त्यासोबतच ग्रंथालय शास्त्रातील किमान पदविका किंवा 6 महिने कालावधीचे प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदासाठी देखील लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे प्रमुख तालिकाकार. या पदासाठी 10वी परीक्षा उत्तीर्ण, ग्रंथालय शास्त्रातील पदवी, इंग्रजी टायपिंग 40 किंवा मराठी टायपिंग 30 जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही प्रमुख तालिकाकार ग्रंथालय या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी देखील लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे लिपिक टंकलेखक. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, मराठी टायपिंग 30 व इंग्रजी टायपिंग 40 जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी देखील लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर लघु टंकलेखक यासाठी 10वी उत्तीर्ण, त्यासोबतच इंग्रजी लघुलेखक 80 शब्द प्रति मिनिट आणि 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा मराठी लघुलेखक 80 शब्द प्रति मिनिट आणि 30 शब्द प्रति मिनिट मर्यादा टायपिंग परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी देखील लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे वरिष्ठ लिपिक. यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी मागितलेला आहे. मराठी टायपिंग 30, इंग्रजी टायपिंग 40 जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. आता या सदर परीक्षेसाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे आणि ऑफलाईन पद्धतीनेच तुमची परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यासोबत फीस किती आहे त्याबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे, कुणाला अर्ज करता येणार आहे त्याबद्दलही आपण माहिती पाहिलेली आहे. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.